राज्यस्तरीय, विभागस्तरीय आणि जिल्हास्तरीय प्रशासन हे लोकाभिमुख, गतिमान आणि पारदर्शक पद्धतीने चालावं यासाठी सात जानेवारी दोन हजार पंचवीस ते सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात शंभर दिवसांची कार्यालयीन सुधारणांची विशेष मोहीम हाती घेण्यात आली आहे. या मोहिमेच्या अंतरिम प्रगतीच्या मूल्यमापनामध्ये राज्यातील सर्व महानगरपालिका आयुक्त कार्यालयांमधून ठाणे महानगरपालिका आयुक्त कार्यालयाला प्रथम क्रमांक पटकावला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे तसंच राज्याचे वित्तमंत्री अजित पवार यांनी या सगळ्याचा आढावा घेतला. या अंतरिम प्रगतीच्या मूल्यमापनामध्ये राज्यातील सर्व महानगरपालिका आयुक्त कार्यालयांमधून ठाणे महानगरपालिका आयुक्त कार्यालयास राज्यात प्रथम क्रमांक मिळाला आहे. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.